देव तारी त्याला कोण मारी हे म्हण नाही तर एका व्यक्तीसोबत खरं झालं आहे. सहा दिवसांपूर्वी बेपत्ता झालेला आकाश त्याचा शोध सुरू असताना रविवारी गायमुख यात्रेला गेलेल्या एका भाविकाला तेथील विहिरीतून वाचवा वाचवा असा आवाज आला. मात्र त्यानंतर असे काही झाले की त्याचा तुम्ही विचारही केला नसेल. चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या आवाजाने भाविक घाबरले आणि त्यांनी ताबडतोब पोलिसांना संपर्क केला. पोलीस चमू येथे तात्काळ पोहोचले. विहिरीत डोकावून पाहिले असता त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. एक तरुण विहिरीत एका छोट्याशा झाडाच्या फांदीला धरून जीवाच्या आकांताने जीव वाचवण्यासाठी हाक मारत होता. त्याच्या शरीराचा अर्धा भाग हा पाण्यामध्ये बुडालेला होता. हा तरुण दुसरा तिसरा कोणीही नसून सहा दिवसांपूर्वी बेपत्ता झालेला आकाश होता. मात्र क्षणाचाही टाईम न लावता पोलिसांनी तात्काळ दोरीच्या सहाऱ्याने विहिरीत उतरून आकाशला सुखरूप बाहेर काढले. जिल्ह्यातील तुमसर उपजिल्हा रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू असून सध्या तो घरी आहे.